गडावरती हा भयंकर असा पाऊस चालू आहे, मुसळधार पावसासारखा पाऊस चालू आहे. पायऱ्यावरून पाणी वाहत आहे. वाघ नख्यांनी त्याचा पोटाचा कोथळा फाडून त्याला इथे ठार केले होते महाराजांनी. संपूर्ण किल्ला अतिशय छान आहे आणि व्यवस्थित इथली जडणघडण आणखी पाहायला मिळते या किल्ल्यावरती. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला किल्ल्यावरती पावसाळ्यामध्ये कसं यायचं आहे आणि पावसामध्ये हा किल्ला नेमका कसा असतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला दिलेली आहे.
किल्ल्याच्या जवळ पोहोचताच तुम्हाला पाहायला मिळते ही किल्ल्याची सुंदर कमान. या कमानीमध्ये प्रवेश करताच मग चालू होते नॅचरल ब्युटी, सुंदर निसर्ग, घनदाट झाडी आणि जंगल. याचा प्रवास करत करत आणि याचा अनुभव घेत घेत तुम्ही पोहोचता गडाच्या पार्किंगला. गडाच्या पार्किंगला पोहोचल्यानंतर इथं पार्किंग फ्री आहे. इथं पार्किंग वगैरे करून मग आपण गडाच्या दिशेने चालायला सुरुवात करतो. इथे तुम्हाला गाईड वगैरे पण मिळतो. किल्ले प्रतापगड असं लिहिलेलं आहे. तर या साईडच्या रस्त्याने चालत आपल्याला गडाच्या दिशेने जायचंय. तर हा किल्ला पुण्यापासून एकशे चाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. अतिशय छान आणि सुंदर किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला आहे. याच किल्ल्यावरती महाराजांनी अफजल खानाचा वध केला होता. थोडस पुढे चालत आल्यानंतर आपल्याला गडाच्या पायऱ्या दिसू लागतात. सुंदर पायऱ्या, छान निसर्ग आणि जुन्या बांधकाम आणि कोरीव दगडात बनवलेल्या या पायऱ्या या पण खूप आकर्षक वाटतात. पाऊस खूप येत होता आणि पावसाळ्यामधले हे सिनेमॅटिक दृश्य पाहून आम्हाला आणखी बरं वाटलं. किल्ल्याचं जुनं बांधकाम अतिशय प्राचीन वाटत होतं. किल्ल्याचा मेन बुरुज पण थोडा थोडा दिसायला लागला होता आम्हाला. पाहू शकता तुम्ही किती जुनं बांधकाम आहे सगळं पूर्ण महाराजांच्या काळातील. थोडस पुढे चालत आल्यानंतर आपण पोहोचतो मेन दरवाजाजवळ. मेन गेट पण म्हणलं जातं याला प्रतापगडाचं. दरवाजामध्ये येताच तुम्हाला पाहायला मिळतात अतिशय जुने दरवाजे. एवढ्या जुन्या तीनशे वर्षापासूनचा हा गड आणि आणखी दरवाजे मजबूत आहेत. पुढे आल्यानंतर तुम्हाला या तोफा पण पाहायला मिळतील. ह्या शिवकालीन तोफा आहेत, महाराजांच्या काळातील तोफा आहेत. गड किल्ल्याच्या दरवाजातून थोडस पुढे आल्यानंतर चुन्याच्या बांधकामात बनवलेल्या या भिंती आपल्याला पाहायला मिळतात. भिंती आणि पुढे नजर येतो तो बुरुज आणि टेहळणी करण्यासाठी त्या भिंतीला पाडलेले होल.
पाऊस सारखा चालू होता. त्या पावसामध्ये पू-, संपूर्ण शूटिंग या गडाचं आम्ही केलेलं आहे. खूप कठीण होतं. छान छान पायऱ्या आणि या पायऱ्यावरून वाहणारं पाणी हे दृश्य म्हणजे काही मनमोहकच वाटतात इथं आल्यानंतर. तर पावसाळ्यात गड किल्ले बघायचे म्हणल्याने ते ती मजा काही ओरच असते आपल्याला. महाबळेश्वरच्या जवळ हे ठिकाण असल्यामुळे इथे सतत पाऊस पडत राहतो. हा किल्ल्याचा मेन जो फोटो मध्ये आपण बघतो तो हा किल्ला आहे आणि समोरच्या कोपऱ्यावरती झेंडा लावलेला असतो. हाच तो मेन बुरुज आहे जो आपण चित्रामध्ये बघतो. थोडस वर आल्यानंतर हे आपण पायऱ्या आणि पाऊस तुम्हाला पाहायला मिळतोच. थोडस पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं जुनं मंदिर. मंदिरापासूनच गडाच्या दिशेने चालायला सुरुवात करतो आपण. इथे किती पाहायला पॉइंट आहेत, आठ पॉइंट आहेत, त्याचा बोर्ड तिथे लावलेला होता. समोर आल्यानंतर श्री हनुमानांचं मंदिर इथं आपल्याला पाहायला मिळतं. हनुमानांचं दर्शन केल्यानंतर गडाचा जो हा जुना बुरुज आहे सगळ्यात, हा बुरुज झाडीने फुलाने वेढलेला हा बुरुज पाहायला अतिशय सुंदर वाटतो आणि इथलं दृश्य मग काय ओरच असतं. हा मग दुसऱ्या नंबरचा बुरुज. आता आपण या दरवाजातून थोडस पुढे चालत गेलो की आणखी वेगळी दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. थोडस पुढे आल्यानंतर मग पाहायला भेटतो राजेंचा पुतळा. अतिशय छान आणि सुंदर असं केलेलं त्याचं बांधकाम हे पाहण्यासारखं असतं. राजांच्या काही ओळी इथं कोरलेल्या आहेत. जुनी इथं पण एक जुनी तोफ आपल्याला पाहायला मिळते. सुंदर निसर्ग. तर आता पाहूया आपण केदार केदारेश्वरांचं मंदिर. याच केदारेश्वराच्या मंदिरामध्ये शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध करण्याच्या आधी इथंच अ, प्रार्थना केली होती देवाला आणि नंतर ते वध करण्यासाठी गेले होते. पुढे आता आपण पाहूया श्री भवानी माता मंदिर. भवानी मातेच्या मंदिरावरती पण महाराजांची खूप श्रद्धा होती. भवानी मातेचं अतिशय जुनं मंदिर आहे आणि आणखी भक्कम आहे, पाहिजे तसं आहे. मंदिराचे दर्शन आपण घेऊ शकता. पुढे आल्यानंतर हस्तकला आणि त्यापासून बनवलेले काही वस्तू आपल्याला या शॉपमध्ये मिळून जातील. शॉपच्या थोडंसं पुढे आलं की इथं गडाचा असा किल्ला आहे. गडाचं युद्ध कसं झालं, कशा प्रकारे झालं, कोणत्या बाजूने कोणी आक्रमण केलं, ही संपूर्ण माहिती या नकाशावरती आपल्याला पाहायला मिळते. थोडंसं पुढे आल्यानंतर मग आपल्याला पाहायला मिळतं ते भवानी मातेचा मंदिराचा कळस. या काही जुन्या तोफा आहेत.
मंदिराचं जुनं बांधकाम आणखी पण आकर्षक वाटतं पाहण्यासाठी. ह्या जुने रस्ते, या जुन्या पायऱ्या, पायऱ्यावरून वाहणारं पाणी आणि या भुयारी मार्ग असल्यागत सगळं बांधकाम आहे. अतिशय पाहायला सुंदर वाटतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.